नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघताय Pravin dairy farm. मित्रांनो, माझं नाव प्रवीण भोसले, राहणार सरकुली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, माझा सरकुली या गावा गावात एक छोटासा माझा अ, गोठा आहे. माझ्यापाशी मी पर्सनली सांगायचं म्हटलं तर माझं कालवड संगोपनावर माझं काम असते. मी दहा अकरा कालवड ठेवतो, दोन तीन गाय ठेवतो. मग आता चालूचे जे काही ह्या वर्षात आता जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत, जे माझ्या जुने व्हिडिओ बघतात, त्यांना सगळ्यांना माहीत होते की माझ्यापाशी आधी एक दहा अकरा कालवड होत्या, दोन तीन गाय होत्या. तर त्याचं नियोजन केलं आहे मी आता. अं, माझा तो लॉट गेलेला आहे, मला आता नवीन लॉट भरायचा आहे. पण अं, हे आता मला गोठा नियोजन करताना मला पहिल्यांदा काय जाणवलं तर आता खुराकाचे दर वाढलेत आणि प्लस जे दुधाचे रेट आहेत ते आता कमी झालेत आणि कालवडींचे म्हणजे वेला झालेले गायींचे दर पण आता कमी झालेत. आता कालवड संगोपन करायचं म्हणलं तर आपल्याला खर्च तर खूप होतोय. एक कालवड जर एका कालवडीचं जरी संगोपन करायचं म्हणलं तरी आपल्याला सत्तर ते ऐंशी हजार मिनिमम खर्च होतोय आणि ती कालवड विक्री होते परत साठ हजार रुपये, सत्तर हजार रुपये, ऐंशी हजार रुपये, किंवा जर रेट चांगला असेल तर लाख सव्वा लाख रुपयेला, दीड लाख रुपयाला सुद्धा कालवड विक्रीला विक्री होईल. पण आता रेट चांगले नाहीत, तर आपल्याला काय करावं लागेल? तर पहिली गोष्ट आपल्याला चारा नियोजन चांगलं करावं लागेल. चारा नियोजन जर चांगलं केलं तर आपला खुराका खुराकाचा खर्च कमी होणार आहे. प्लस खुराक खर्च खुराक कमी टाकून गायींची तब्येतीची क्वालिटी चांगली होणार आहे. आपल्याला आपल्याला दूध चांगलं निघणार आहे. आपली कालवड चांगली बनल्यामुळे आपल्याला त्या कालवडीला चार पैसे जास्त मिळणार आहेत मार्केटमध्ये विकायला गेल्यावर. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा चारा नियोजन चांगलं करायचं आहे, दुसरं गोठा व्यवस्थापन चांगलं करायचं आहे आणि तिसरं गोठ्याचं मॅनेजमेंट चांगलं ठेवायचं आहे. आता चांगलं ठेवायचं आहे म्हणलं तर काय, चारा नियोजन पहिली गोष्ट, पहिला आपण टॉपिक बोलू. म्हणजे पहिला जे आपण मुद्दा घेतलाय तो घेतलाय मेनच आहे मुद्दा. गोठा चालवायचा म्हणलं तर चारा व्यवस्थापन पाहिजे. तर आता तुम्ही माझ्या मागे जो प्लॉट बघताय हा megasweetचा प्लॉट आहे आणि जवळपास साठ ते पासष्ट दिवसात अजून यानं तुरा टाकला नाही, आता तुरा टाका लागला आहे. जवळ हे साठ ते पासष्ट दिवसात कमीत कमी तेरा चौदा फूट गेलतं, आता जवळजवळ चौदा पंधरा फूट पंधरा फूटचा प्लॉट आहे, आता तुरा टाका लागले आणि एवढं चारा चांगला आहे. मला प्रत्येक शेतकऱ्याला सांगावं, अभिमानाने सांगावं वाटेल की तुम्ही megasweetची लागवड नक्की करा. त्यात माझा काही फायदा नाही किंवा कंपनीनं मला प्रमोशन दिले म्हणून सांगत नाही. ते चाराच चांगला येतोय, पुरवणी चांगला चारा पडतोय. जर तुम्ही साधारण एक चार कवळ जर घेऊन गेला तर तुमचं दहा ते अकरा जनावराचा चारा घे होतो एका टायमाचा. त्यामुळे megasweet तुम्ही लागवड करायची. आणि मित्रांनो, megasweet megasweetच का करायचं, साधं कडवा का करायचं नाही, किंवा मकीचा चारा का, मकीचा चारा सुद्धा तुम्ही करू शकताय. मकीचा चारा पण चांगला आहे, पण मकीचा चारा म्हणावं अशा पुरवणी पडत नाही. जसं megasweet पुरवणी पडते तसं मक्याचा चारा पुरवणी पडत नाही. किंवा उदाहरण घेतलं आपण एक साधं कडवं जर घेतलं तर त्या कडवाला काय अडचण येते, तर ते कडवा तुरा टाकते ते पण कडवा काय चांगलं चांगलं येत नाही असं म्हणत नाही मी. ते कडवा पण अतिशय चांगलं येतंय, कमी खर्चात येतंय. ह्याला थोडंफार खर्च खर्च होतोय कीटकनाशकचा इकडं तिकडं, ह्याला तणनाशक चालत नाही, ह्याला खुरपणी करावं लागते. आणि साध्या कडवाला खुरपणी म्हणजे तणनाशक चालते, टुबर्डी चालते साध्या कडवाला आणि ते येते पण चांगलं. आणि त्याच्या खोडकीड वगैरे कोणता कीटकनाशकाची फवारणी करायची गरज आपल्याला पडत नाही किंवा गरज भासत नाही. आणि ह्याच्यावर आपल्याला फवारणी करावं लागते. पण ह्याच्या ताटामध्ये बघितलं तर एकदम चांगल्या क्वालिटीचा गोडवा आहे. तुम्ही जे साध्या कडवामध्ये बघू बघताय तर त्यात एवढा गोडवा नाही, ह्यात जरा गोडवा जास्त आहे. आणि साधं कडवा जे आहे ते हाताला आपल्याला काढताना चिरतंय, तसं हे आपल्याला हाताला कुठं चिरत नाही, काही अडचण येत नाही आणि पडत नाही. हे मेन ह्याचं ह्याच्याकडे वळण्याचं कारण काय तर हे पडत नाही आणि हाताला चिरत नाही. कारण की आपल्याला रोज गोटात काम करायचं आहे, आपल्याला जर हाताला लागलं चिरलं तर आपल्याला परत कामं करायला अडचण येतील त्यामुळे. आणि प्लस ह्यानं खुराक खर्च कमी होतोय मित्रांनो. जर तुम्ही गायींना दिलं, समजा तुमची दहा लिटर गाय दि-, दूध देते आणि तुम्ही ह्याला हे megasweet जर तुम्ही एका टायमाला तेरा चौदा किलो megasweet आणि दोन तीन किलो सुका चारा दिला आणि सक-, संध्याकाळी तेरा चौदा किलो megasweet आणि दोन तीन किलो सुका चारा दिला तर दिवसाकाठी तुम्ही दहा लिटरला दीड ते दोन किलो जरी खुराक दिला तरी पुरेसा आहे. आता सांगताना सांग म्हणजे आता मी स्व-, स्वतः सांगतोय की लिटरला तीनशे, तीनशे ग्राम खुराक द्या. पण तुम्ही जर megasweet जर तुमचा चारा जर चांगल्या क्वालिटीचा असेल तर तुम्ही खुराक जरी कमी दिला तरी सुद्धा काही अडचण येत नाही. आता ब-, मित्रांनो.